गांजा सेवन करणाऱ्यांविरोधात मिरज पोलिसांची धडक कारवाई, N D P S कायद्यानुसार सात प्रकरणांमध्ये गुन्हे नोंद. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या आदेशानुसार आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक सौ रितू खोकर तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्राणिल गिल्डा यांच्या सूचनेनुसार मिरज शहर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विशेष कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. या कारवाई दरम्यान मिरज शहरातील विविध ठिकाणी गांजा व इतर अंमली पदार्थ विरोधी छापेमारी करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत गांजासारख्या अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्या सात व्यक्तींवर Narcotic Drugs and Psychotropic Substance कायद्यान्वये गुन्हे नोंदविण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्री किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, पोलीस उपनिरीक्षक नीलम जाधव, सहाय्यक फौजदार निलेश कदम, पोलीस हवालदार पृथ्वी कांबळे, पोलीस नाईक सचिन काकडे, पोलीस शिपाई अभि कांबळे, दीपक परीट, राहुल गोसावी, अण्णासो पाटील, प्रकाश कौलापुरे, दत्तात्रय फडतरे, विठ्ठल घोदे, कर्मचारी झाकीर काझी, सचिन सनदी, अमीर फकीर, लक्ष्मण कौजलगी इत्यादींनी सहभाग घेतला. समाजामध्ये अंमली पदार्थविरोधात जनजागृती व कायद्याचा प्रभावी अंमल सुनिश्चित करण्याचा पोलिसांचा निर्धार कायम आहे. मिरज शहर पोलिसांकडून अंमली पदार्थांविरोधात ही मोहीम भविष्यातही अशीच ठामपणे राबवली जाणार असल्याचे आश्वासन मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर सर यांनी दिले आहे.